नमस्कार, Swami24मध्ये आपल्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत. बाहेर छान पाऊस पडतोय आणि अशातच एक विषय आठवला, म्हटलं चला आपल्या सगळ्यांसोबत, आपल्या स्वामी सेवेकरांसोबत शेअर करावा म्हणून एक खास व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे माझ्या ओळखीतलेच काही लोक आहेत ज्यांच्या बाबतीत हे झालेलं आहे आणि त्यांचा विषय मला अचानक बसल्या बसल्या आता आठवला. महाराजांचीच इच्छा असते, जेव्हा एखादा व्हिडिओ मी टाकत असतो तर तो खरं तर मी विचारपूर्वक टाकत नाही. स्वामी कृपेने काहीतरी विषय महाराजच बुद्धीमध्ये सोडतात आणि मग मला वाटतं की ती महाराजांची इच्छा असते की ते आपल्यापर्यंत पोहोचवावी, आपल्या सगळ्यांसोबत शेअर करावं. कारण याच्याने अनेक लोकांचं, म्हणजे जो विषय आपण मांडतो त्यात अनेक लोक असे असतात की त्यांना ॲक्च्युली तो प्रश्न पडलेला असतो आणि त्यांना त्यांचं उत्तर मिळतं. म्हणून कदाचित महाराज माऊलीचं हे करत असतील असं आपण मानूयात. <clears throat> तर काय विषय बघा, मी ना माझ्या आयुष्यामध्ये असे काही लोकं पाहिले आहेत की आपण स्वामींच्या कृपेने, म्हणजे स्वामींची आपल्यावर कधीतरी खूप कृपा होते आणि आपलं जीवन खरं तर त्या दिवशी धन्य होतं ज्या दिवशी आपल्या बुद्धीला स्वामी समर्थ हे नाव उमगतं आणि आपली पावलं स्वामींच्या दरबाराकडे वळतात. त्या दिवशी स्वामींनी आपल्यावर खरं तर तिथेच कृपा केलेली असते, आपलं जीवन त्या ठिकाणी धन्य झालेलं असतं. ह्या ना त्या निमित्ताने कुठल्या ना कुठल्या माणसाच्या, व्यक्तीच्या, घटनेच्या रूपाने किंवा निमित्ताने महाराज आपल्याला त्यांच्या दरबारात बोलवून घेतात. त्यानंतर एकदा जो का महाराजांच्या दरबारात आला, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तो महाराजांचा होतो, स्वामींचा होतो. स्वामी त्याला कायमचं आपलं करून टाकतात. आणि एकदा स्वामींनी ज्याचं बोट पकडलं त्याचं बोट स्वामी कधीच सोडत नाही. म्हणजे अगदी त्या व्यक्तीची इच्छा असेल ना स्वामींना सोडून जायची तरी स्वामी त्याला जाऊ देत नाहीत. तर काय होतं ना, मग स्वामी आपल्या जीवनात कुठल्या तरी निमित्ताने येतात, आपल्याला बोलवून घेतात. आणि बऱ्याचदा बरेच लोकं खरं तर प्रॉब्लेम्समुळे देवाकडे येतात, परमेश्वराकडे, की समस्येत आपण जेव्हा सापडतो तेव्हा आपल्याला देव आठवतो. बरं, मग कुठल्याही निमित्ताने का असेना आपण स्वामींच्या दरबारात येतो. आणि काही लोक मी असे पाहिले आहेत की ते आले, काही दिवस म्हणजे काही काळ त्यांनी स्वामींचं जे काही आहे सेवा वगैरे पाहिली, ऐकली, केली काही प्रमाणात सेवा, <clears throat> काही कालावधी गेला स्वामींच्या सेवेत, त्यांना चांगले वाईट अनुभव आले.
काहींना स्वामींचा खूप लवकर अनुभव येतो आणि त्यांच्या ठाई स्वामींची भक्ती, स्वामींचा विश्वास अजून वाढतो. पण अनेक लोक असतात की ते अनेक काळापर्यंत स्वामी सेवा करत आहेत, त्यांना अनुभव येत नाही, स्वामी कुठलाच अनुभव देत नाहीत. आणि मग शेवटी कंटाळून ना काही लोक मी पाहिलेले आहेत की ते चक्क ना स्वामींनाच सोडण्याचा विचार करतात. म्हणजे त्यांच्या डोक्यात हे येऊ लागतं की कदाचित मी चुकीच्या देवाला पूजतोय का काय, हे स्वामी सेवा विवा काही नसतं, स्वामी बिमी काही नसतं, हे जे मी ऐकलेलं आहे इतक्या लोकांकडून ते कदाचित खोटं असेल किंवा स्वामी मला पावत नसतील, काही कारण नसेल, स्वामी माझ्यासाठी नाही आहेत वगैरे वगैरे अनेक विचार करतात लोक. आणि चक्क काही लोक इथपर्यंत येतात की ते आपला म्हणजे स्वामींना पूजता पूजता ते चक्क स्वामींना सोडतात आणि दुसऱ्या कुठल्या तरी देवाला किंवा साधू संताला किंवा दुसऱ्या कुठल्या तरी आराध्याची पूजा करायला लागतात. आता ॲक्च्युली माझा विषय हा आहे की आपण पूजा कुठल्याही देवाची करा, त्यात माझा काही विरोध नाही आणि त्यात काही गैर नाही, गौण नाही, ठीक आहे, वाईट नाही. पण मुद्दा हा आहे की आपण जेव्हा स्वामींना म्हणजे स्वामी आपल्या जीवनात येतात, स्वामी आपल्याला बोलवून घेतात आणि आपण त्याच्यानंतर स्वामींचा बोट सोडून आपण दुसऱ्या मार्गाला जातो, तर याच्यात तुम्हाला माहिती नाही आहे की तुम्ही स्वतःचं काय नुकसान करत आहात आणि स्वतःचं जीवनात तुम्ही किती मोठी कुऱ्हाड आपल्या पायावर मारून घेत आहात हे आपल्याला माहीत नसतं त्यावेळेस. कारण बघा, स्वामी म्हणजे काय आहेत पहिल्यांदा ते समजून घ्या. स्वामी हे गुरु आहेत, परब्रह्म आहेत. स्वामी अख्ख्या विश्वाचे गुरु आहेत, अनंत कोटी ब्रह्मांडांचे ते गुरु आहेत. आणि तुम्हाला माहिती असेल नसेल, गुरुचं स्थान हे आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या धर्मामध्ये सर्वोच्च मानलं गेलेलं आहे. सगळ्यात वरती जर कोणी असेल तर गुरु आहेत. गुरु म्हणजे गुरुचे प्रकार असतात. मी आध्यात्मिक गुरुबद्दल बोलत आहे. आपल्या आध्यात्मिक जीवनातील, भौतिक जीवनात आपले अनेक गुरु असू शकतात, पण आध्यात्मिक जीवनातील गुरुचं स्थान आपल्यामध्ये सगळ्यात मोठं मानलं गेलेलं आहे. आणि गुरु समजून घेणं म्हणजे हे काही सोपी गोष्ट नाही आहे. तुम्हाला वाटतं की महाराज इतक्या वर्षापासून मी इतक्या वर्षापासून, इतक्या महिन्यांपासून मी वगैरे सेवा करतोय, मी हे करतोय ते करतोय आणि महाराज मला काहीच अनुभव देत नाही, आजपर्यंत काहीच चांगलं झालं नाही माझ्यासोबत वगैरे वगैरे.
असे भरपूर लोक आहेत. पण तुम्ही एक गोष्ट समजा, लक्षात ठेवा, महाराज हे काय आहेत ना, त्यांना समजून घेणं एवढं सोपं नाही आहे. ठीक आहे, मी जसं मगाशी बोललो की तुमच्या जीवनात ज्या दिवशी आलेले आहेत ना स्वामी कुठल्या तरी निमित्ताने, तर त्याच दिवशी त्यांनी ॲक्च्युली तुमचं जीवनाचा, तुमचा जन्माचं सार्थक केलेलं आहे. आणि आपण छोट्या मोठ्या गोष्टींना तुलना करत असतो स्वामींशी. स्वामी कृपा म्हणजे काय आपल्याला ॲक्च्युली हेच समजत नाही. आपल्याला वाटतं की माझ्या संकटातनं चटकन मला बाहेर काढलं तर स्वामी कृपा झाली, नाहीतर नाही. पण असं नाही आहे. थोडंसं अध्यात्म आणि गुरुला जर समजायचं आहे तर अध्यात्मामध्ये आपल्याला थोडा वेळ द्यावा लागेल, <clears throat> समजून घ्यावं लागेल. सगळ्यात साधी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर गुरुचं महत्त्व समजायचं ना तर गुरुचरित्र पठण करा, गुरुचरित्राचं पारायण करा. पारायण करा म्हणजे फक्त नावाला करू नका कोणीतरी सांगितलं म्हणून, त्याला आत्मसात करा. गुरुचरित्राचा शब्दांशब्द अर्थ समजून घ्या, काय म्हटलेलं आहे. ज्याला गुरुचरित्र समजलं तो जगात गुरुचे चरण कधी सोडणार नाही. त्यातला एक छोटासा दाखला मी तुम्हाला देऊ इच्छितो, शॉर्टकटमध्ये सांगतो. गुरुचरित्रामध्ये एक धौम्य मुनींचा एक प्रसंग आलेला आहे. धौम्य मुनी म्हणजे फार मोठे तपस्वी होते. ठीक आहे. तर त्यांचा किस्सा असा आहे की त्यांच्याकडं काय अनेक शिष्य होते शिकायला. त्यातला तीन शिष्यांची ते खरं तर परीक्षा घेतात. म्हणजे ज्यावेळेस त्यांचं शिक्षणाचा कालावधी पूर्ण होतो त्यावेळेस शिष्याला आपल्या घरी जायची वेळ येते. त्यावेळेस गुरु एक शेवटच्यांदा ते तपासतात की हा सगळी शिक्षा घेऊन हा त्याच्या जीवनात जाण्यासाठी योग्य आहे का. त्यासाठी ना ते गुरु जे असतात मुनी, तर ते आपल्या तीन शिष्य ज्यांचं म्हणजे शिक्षण पूर्ण झालेलं असतं त्यांची ते वेगवेगळ्या पद्धतीने परीक्षा घ्यायचं खरं तर ठरवतात. आणि त्यापैकी एका शिष्याला ते म्हणजे प्रत्येकाला तिघांना वेगवेगळं काम सांगतात. त्यापैकी मी एकाचं तुम्हाला सांगतो. एका शिष्याला ते सांगतात की बाबा तुला काय करायचं की शेतामध्ये आपल्या जे काही धान्य सगळं उगवलेलं आहे तर ते ना तुला गाड्यामध्ये भरून आणायचं आहे. ठीक आहे. तर मग ते आणण्यासाठी ते गुरु त्याला एक बैलगाडा देतात आणि एक बैल देतात मदतीला. तर तो शिष्य जातो आणि ज्यावेळेस ते सगळे धान्य भरून तो येत असतो, तर येता येता मध्ये म्हणजे एक ठिकाणी खूप चिखल लागतो आणि त्या ठिकाणी त्याचा बैलगाडाही फसतो आणि तो बैलही फसतो. बैलगाडा पुढे तो ढकलण्याचा खूप प्रयत्न करतो, पुढे जात नाही. मग त्याला खूप चिंता वाटते, काळजी वाटते की गुरूंची आज्ञा आहे, माझ्या गुरूंनी आज्ञा दिलेली आहे. त्याला भीती नाही, त्याला प्रश्न असतो की मला एनी how कुठल्याही कंडिशनमध्ये माझ्या गुरूंची आज्ञा पाळायची आहे. मी जर हे घेऊन गेलो नाही घरापर्यंत तर म्हणजे आश्रमपर्यंत, तर माझी गुरु आज्ञा मोडल्याचं मला पाप लागेल, पातक लागेल. ते तो करू इच्छित नव्हता. खूप विचार करतो, शेवटी कंटाळतो आणि तो काय करतो ना, शेवटी त्या बैलाला सोडतो आणि स्वतःच त्या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी तो बैलगाडा ओढू लागतो. तर तो जो काही फास असतो तो त्याच्या गळ्याला लागतो, तरी देखील तो बैलगाडा ओढत असतो. अशा स्थितीमध्ये त्याचे गुरु येतात आणि ती स्थिती त्याची बघतात, त्यांना फार गहिवरून येतं. त्याला ते सोडतात, बैलगाडा सोडतात आणि त्याला आशीर्वाद देतात आणि जी काही त्याची राहिलेली म्हणजे जे काही राहिलेलं त्याला द्यायचं होतं गुरूंना, ते सगळे आशीर्वाद त्याला देतात, शिक्षा देतात आणि त्याला म्हणजे तो एक प्रकारे पास झाला म्हणून त्याला त्याच्या जीवनात सोडतात, मुक्त करतात. ठीक आहे. आणि असाच एक प्रसंग असतो की एका शिष्याला सांगतात ते की तू बाबा ना शेतामध्ये पाऊस खूप पडलेला आहे, खूप पाऊस पडतो, तर त्याला सांगतात की पाऊस खूप पडत आहे आणि शेतामध्ये आपलं सगळं पाणी घुसत आहे, तर तुला काही करून तिथे जा आणि त्या पाण्याला अडव, म्हणजे पिकाचं नुकसान होऊ देऊ नकोस, ही आज्ञा त्याला देतात. तर तो शिष्य तिथे जातो, तर बघतो की खूप मोठा पाण्याचा एक म्हणजे मोठा अगदी प्रवाह जोरात अगदी फोर्समध्ये शेतामध्ये शिरत आहे, पाणी जोराने शेतात जात आहे, पिकाचं नुकसान होत आहे. तर त्याला गुरूंची आज्ञा असते की काही करून तुला पीक वाचवायचं आहे. तो अनेक प्रयत्न करतो, छोटे छोटे मोठे मोठे दगडं पाण्याच्या प्रवाहात टाकतो, पण प्रवाह एवढा जोरात असतो की सगळे दगडं वाहून नेतो. मोठे मोठे दगडं तो उचलून उचलून टाकून बघतो, सगळे दगडं एकतर वाहून जातात, एकतर पाणी त्यांच्या दगडांना टाळून दुसऱ्या मार्गाने शेतात शिरतच आहे. तो खूप प्रयत्न करतो, त्याला खूप वाईट वाटतं की गुरूंची आज्ञा आहे आणि मी पाळू शकत नाही आहे, पण त्याचा निर्धार असतो की काही करून आपल्या गुरूंनी जे सांगितले त्या रस्त्यावर चालायचे आणि ते काम करायचं आहे. असं म्हणून ना तो चक्क त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये इकडे हात आणि इकडे पाय घट्ट दगडांच्या मध्ये धरून आणि रोवून तो स्वतःचं शरीर त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये आडवं एक प्रकारे बांधून देतो.
आणि जेवढा होईल तेवढा तो पाण्याचा प्रवाह अडवण्याचा प्रयत्न करतो, स्वतःचं शरीर तो त्या ठिकाणी झोकून देतो. हे जेव्हा त्याचे गुरु पाहतात, मुनी पाहतात, त्यावेळेस त्यांना खूप आनंद पण होतो आणि त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू येतात आणि त्या शिष्याला देखील ते त्याच्या जीवनामध्ये आशीर्वाद देऊन मुक्त करतात. तर बघा, हे छोटेसे प्रसंग म्हणजे हे प्रसंग खूप डिटेलमध्ये आहेत गुरुचरित्रामध्ये, मी तुम्हाला खूप शॉर्टकट सांगितलेला आहे. मुद्दा फक्त एवढा समजण्यासाठी की बघा, गुरु हे आपल्या शिष्याची योग्यता तपासण्यासाठी कुठल्याही प्रकाराने कितीही काळ प्रचंड परीक्षा घेऊ शकतात. जोपर्यंत गुरुला वाटत नाही की माझा शिष्य हा पूर्णपणे घडलेला आहे, हे मडकं जोपर्यंत भाजलं गेलं आहे असं गुरूंना वाटत नाही, तोपर्यंत ते आपल्याला सोडत नाहीत. सोडत नाहीत म्हणजे आपल्याला त्या परिस्थितीतनं बाहेर काढत नाहीत ज्या परिस्थितीत आपण आहोत. लक्षात घ्या. आणि आपण विचार करत असतो की का माझ्या देवाला, माझ्या गुरुला माझी दया येत नसेल का, क्यू येत नसेल का, असं नाही आहे. शिष्याच्या जीवनाचा परिपूर्ण उद्धार करण्यासाठी गुरु अनेकदा कठोरसुद्धा होतो, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि जे लोक मध्येच स्वामींचा हात सोडून इतर मार्गाने जातात, तर हा एक प्रकारे गुरुद्रोह आहे. तर बघा, आपल्या गुरुचरित्रानुसार आणि आपल्या संस्कृतीनुसार गुरुद्रोह करणे यापेक्षा मोठं दुसरं पातक नाही, हे गुरुचरित्रात स्वतः नृसिंह सरस्वती स्वामींनी सांगितलेलं आहे एका शिष्याला. तो देखील त्याचे गुरु काय असतात की खूप त्याला कठोर असतात आणि शिव्या, तो म्हणतो की माझ्या गुरूंसाठी मी सकाळ संध्याकाळ भिक्षा मागून आणतो, त्यांना खाऊ पिऊ घालतो, त्यांची प्रत्येक आज्ञा मानतो, पण ते इतके कठोर आहेत की प्रत्येक वेळेस सकाळपासून सायंकाळ रात्रीपर्यंत ते दिवसभर मला शिव्या देतात, घाण घाण शिव्या शाप देतात, वाईट बोलतात. ठीक आहे. अशी तो तक्रार करून आणि म्हणतो की मी शेवटी त्या गुरूंना, माझ्या गुरूंना कंटाळून आलो आहे महाराज, मला शरण द्या, असं म्हणून तो नृसिंह सरस्वती महाराजांकडे आलेला असतो. त्यावेळेस त्याला नृसिंह स्वामींनी सांगितलं की तुझ्यासारखा मूर्ख तूच आहेस, जो गुरुचा द्रोह करतो, जो गुरुची आज्ञा मानत नाही तो रौरव घोरी. रौरव घोर म्हणजे अगदी मोठ्यातला मोठा यमलोक आहे. ठीक आहे. गुरु आज्ञा जो न करी तोची पडी रौरव घोरी, असा श्लोक आहे गुरुचरित्रामध्ये. तर स्वतः नृसिंह स्वामींनी सांगितलं आहे की गुरुद्रोह करण्यापेक्षा त्याला समजवतात स्वामी की बाबा तुझे गुरु जे आहेत, जसे आहेत, जसे आहेत तुझे गुरु जे आहेत ते तसेच्या तसे त्यांना स्वीकार गुरु हा गुरु असतो आणि गुरुला समजणं फार कठीण आहे. अशा प्रकारे नृसिंह सरस्वती स्वामी त्याची समजूत काढतात, त्याला आशीर्वाद देतात, तू आमच्याकडे जरी आला आहेस पण तू तुझ्या गुरुकडे परत जा आणि त्याची माफी माग, असं म्हणून त्याला माघारी पाठवतात स्वामी. तर नृसिंह सरस्वती स्वामीसुद्धा हे सांगतात की गुरुद्रोह करणं यापेक्षा दुसरं मोठं पातक नाही आणि गुरुद्रोह करणाऱ्यापेक्षा महामूर्ख दुसरा कोणीच नाही या जगामध्ये, असं गुरुचरित्रामध्ये उल्लेख आहे मित्रांनो. तेच मी सांगतोय की स्वामींचा हात सोडून किती संकट आली, अनेक मोठा काळ गेला तरी स्वामी काही करत नाही आहेत वगैरे असं आपल्या मनात येऊ शकतं. आपण मनुष्य आहोत, पण शेवटी काही झालं तरी इतक्या थराला नका जाऊ की स्वामींचा साथ सोडून, स्वामींचा हात सोडून दुसऱ्या मार्गाला जाणं. मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, 100% सांगतो, जर तुम्ही स्वामींचा हात सोडून तुम्ही जगातल्या कुठल्याही दैवताकडे गेला ना, तुम्हाला जगात कोणी शरण देणार नाही. हे त्रिकाल सत्य आहे. ज्याने स्वामींचा बोट सोडून जर का तो दुसऱ्या देवाला भजायला गेला ना, त्याला कुठलाच देवता शरण देणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून समजून घ्या, तुमच्या जीवनात जर स्वामी समर्थ आलेले आहेत कुठल्या का निमित्ताने असे ना, तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच आहात आणि तुमच्या जीवनाचं कल्याण हे ऑलरेडी झालेलं आहे. महाराज जीवनात आले त्याच दिवशी झालेलं आहे. फक्त ते भौतिक जगतामध्ये ना तुम्हाला ते कल्याण दिसेल किंवा तुम्हाला ते जाणवेल, हे सगळं बघा याच्यामागे अजून काही कारणं असतात. आपला प्रारब्ध असतो, आपले भोग असतात. महाराज त्या सगळ्यांचा हिशोब महाराजांकडे असतो. तर महाराजांना त्या सगळ्या चक्रातून, त्या सगळ्या दुष्ट चक्रातून तुम्हाला तात्पुरतं नाही तर महाराजांना तुम्हाला कायमचं बाहेर काढायचं असतं आणि तुम्हाला एक सुंदर सुखी जीवन स्वामींना द्यायचं असतं. त्यासाठी महाराजांना वेळ लागतो आणि महाराज वेळ घेतात. जोपर्यंत तुम्ही ते जे फळ, ती जी गुरुकृपा म्हणतो आपण, स्वामींची कृपा, ती कृपा पात्र आपण जोपर्यंत होत नाही ना, तोपर्यंत स्वामी आपल्यावर उगीच कृपा करत नाहीत. लक्षात घ्या, ठीक आहे. तर हाच आजचा आपला महत्त्वाचा विषय होता. मी पुन्हा एकदा विनंती करतो, कृपा करून चुकूनही स्वामींचा हात सोडून कितीही संकट आले तरी जाऊ नका, अगदी आढळ राहा. उलट स्वामींना अशा स्थितीत सांगायचं की महाराज कितीही वाईट दिवस येऊ द्या, कितीही काही करायचे करा, तुमचे चरण सोडून जाणार नाही. महाराजांचे चरण घट्ट पकडून पडून राहायचं. जगातली कोणतीच शक्ती नाही, कोणतं संकट नाही जे आपल्याला संपवून टाकेल.
है ना? योग्य वेळ आली की महाराज इतकी कृपा करतील ना की तुम्हाला मागायला काही सोडणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून घाबरून जाऊ नका, ठाम राहा. स्वामी समर्थ आपल्या जीवनात आहेत ना, तर अख्ख्या जगाचा अनेक अनंत कोटी ब्रह्मांडांचा गुरु आहे, जो आपला गुरु आहे. ठीक आहे, तर आपण किती मोठ्या गुरुचे शिष्य आहोत, स्वतःला खूप भाग्यवान समजा, ओळखा आणि महाराजांनी दिलेली ही संधी, हिचं सोनं करा, माती करू नका, एवढी विनंती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. ठीक आहे, असेच छान छान विषय तुमच्यासाठी घेऊन येईल पुढच्या व्हिडिओमध्ये देखील. आपल्याला 21 जुलै रोजी गुरु महाराजांचं स्वामींचं गुरुपद घ्यायचं जो काही एक योग येत आहे त्याबद्दल आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे, तर तो व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचावा यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या स्वामी सेवकांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा नक्की करत राहा. श्री स्वामी समर्थ.